पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आणखी एक मोठी घडामोड घडली असून लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभा निवडणूक असो अथवा कुठल्या कारखान्याची निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीत अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत विजयासाठी व्यूहरचना करीत आलेले प्रसिद्ध उद्योजक हिम्मत आसबे यांनी त्यांचा पुतण्या विक्रांत सज्जन आसबे यांना प्रभाग क्रमांक बारा मधून मैदानात उतरवला आहे. आज विक्रांत आसबे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रभाग बारा मधील जनतेच्या समस्या सोडवण्याबरोबरच या तीर्थक्षेत्र पंढरीचा कायापालट करण्यासाठी विकासाच्या पाठपुराव्यासाठी आपण ही निवडणूक लढवित असल्याची माहिती यावेळी विक्रांत आसबे यांनी दिली. तर नेत्यांकडे उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना काहीतरी अडचण असेल, परंतु प्रभागातील विकास कामांसाठी तसेच विकासाचे व्हिजन समोर असल्यानंच अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याचं हिम्मत आसबे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, माझं नाव विक्रांत सज्जन आसबे आहे. प्रभाग क्रमांक बारामधून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी पूर पूर्ण प्रयत्न करील आणि विजय हा माझा निश्चित आहे.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
माझं विजन असं आहे की आता आपण मोठमोठ्या सिटीत वगैरे जातो सगळीकडं, मेट्रो सिटी वगैरे आहेत, तर तशा पद्धतीनं आपल्या पण शहरात काहीतरी विकास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे. हे असे आम्ही सर्व प्लॅन्स ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही डेव्हलपमेंट पण सर्व करून घेऊ.
तुमच्या प्रभागातील काही विषय
प्रभागातील कुठल्या समस्या प्राधान्याने मांडाव्या वाटतात तुम्हाला?
आम्हाला प्रभागातील सर्व समस्या अशा आहेत की रोडच्या समस्या आहेत, सी सी टी व्हीच्या आहेत, सिक्युरिटीच्या आहेत, ओपन स्पेसच्या आहेत, ड्रेनेजच्या काही समस्या आहेत. अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही बनवायचा प्रयत्न करू.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही दावेदारी केली आहे?
आम्ही अपक्ष आत्ता उमेदवारी भरलेली आहे. भाजपकडून आम्ही उमेदवारी केली होती, पण पक्षाच्या पण थोड्या छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, पण आम्ही कोणत्याही पक्षावर नाराज नाही आहे आणि आम्ही त्यामुळे अपक्ष उमेदवारीचा अर्ज केलेला आहे.
प्रभागातील जनता पैकी आपल्या तिथे सपोर्ट राहील
अ, प्रभागात
हं?
जनता प्रभागातील?
प्रभागात मी लहान लहानाचा मोठा मी प्रभागातच झालो आहे. सर्वांशी माझे जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला प्रभागातील सर्व लोकांवर विश्वास आहे, ते मला नक्कीच आशीर्वाद देतील.
बर. या ना ना
प्रभाग
हां,
या रानात
बारा बारा
बारा.
ते तुम्ही अनेक निवडणुकांचं मॅनेजमेंट केलेलं आहे. एक राजनीतिकार म्हणून पंढरपुरात तुमची ओळख आहे. ज- जी- हरलेली बाजी कशी जिंकायची याचे खूप मोठे सल्ले घ्यायला तुमच्याकडे अनेक जण येत असल्याचं म्हटलं जातंय. अशा वेळी तुम्ही आपल्या पुतण्याला अपक्ष म्हणून मैदानात उतरवताय, ह्याच्या मागची काय रणनीती?
आभारी आहे राया भाऊ. थोडं प्रमाणापेक्षा असू दे, जास्त कौतुक झाले पण आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये, प्रत्येक निवडणुकीपर्यंत आत्तापर्यंत चार विधानसभा, दोन कमीत कमी चार लोकसभा, सगळ्याच पक्षाचं सगळ्याच नेत्यांचं मी काम करत आलो. आजपर्यंत कुठल्याही पक्षाशी कुठल्या नेत्याशी कधी मनात किलमिशीही ठेवलेलं नाही आणि तो माझा स्वभावही नाही. मदत करायची म्हणली, एकदा शब्द दिला की कधी दुसरं पलटी आतनं बाहेरनं पूर्ण आसबे कुटुंबाकडनं कधी झालं नाही, चोरमुलेंकडनं बी कधी झालेलं नाही. दोघांचा इच्छा होती आपल्याला पक्षाशी मिळावी अशी आम्ही पक्षाला उमेदवारी मागितली, भाजपला प उमेदवारी मागितली होती आम्ही. त्यांच्याही काही नेत्यांच्या थोड्या अडचणी असतील किंवा पक्षाचे काय असतील, आजपर्यंत काय असतील, आपणच कार्यकर्ते कुणाविषयी पक्षाविषयी नेत्याविषयी उगाच ओरडत राहायचं नाही किंवा माझ्यावर अन्याय झालं म्हणायचं नाही, ही पहिल्यापासून आमची भूमिका. त्यांच्या अडचणी पण त्यांनाच माहीत असते, त्यांच्यासमोर असतात. असू द्या म्हणलं आणि अपक्ष भरायचा आम्ही निर्णय घेतला.
प्रभागातील विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला आता पुढे जावं लागणार आहे. अशा वेळी तुमची भूमिका?
माझा प्रयत्न असा राहील की मग एकतर आमचा व्यवसाय थोडा साखर व्यापारी असल्यामुळं बऱ्याच आमदार खासदारांशी मी कनेक्ट राहील की इथल्या आपल्या सगळ्या नेत्यांना सुद्धा प्रत्येक नगरसेवकांनी निवडून येणाऱ्या न येणाऱ्या आपल्या नगराचा फायदा कसा होईल, आपले आपले कॉन्टॅक्ट वापरून बाहेरूनही निधी कसा आणला जा जाईल ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो मी शंभर टक्के करणार. माझ्या ओळखी तीस वर्ष जी काय मी व्यवसायात घालवली, अनेक आमदारांना रिक्वेस्ट करणार शहरासाठी आणि बारा नंबर प्रभागासाठी, तर निश्चित निधी आणण्याचा प्रयत्न करणार.
अनेक निवडणुकांमध्ये अनेक नेते मंडळींनी तुमच्याकडे सहकार्य मागितलंय आणि तुम्ही पहिला शब्द ज्याला दिलाय त्याला सहकार्य करत आलाय. आता तुमच्या पाठीशी अदृश्य हात उभे राहतील का या माध्यमातून?
असं काय म म्हणता येणार नाही, पण माझ्यावर पक्षनेत्यांचा शब्द देणाऱ्याचा प्रेम असतंच, सगळं असतं. मी जरी नाराज नसलो, अदृश्य शक्ती वगैरे अजून काय तसं लगेच बोलणं जावं जाणार नाही, पण मला मदत मिळणार संपूर्ण. आपण कामच असं केलं आहे आणि बारा प्रभागमध्ये हे दोघं पण पंचवीस वर्ष झालं जवळजवळ, हा जन्मला पंचवीस वर्ष आणि यांचं तर काम चोरमुलेचं जवळजवळ पंचवीस वर्ष झालं चालू आहे. त्यांना प्रभागाविषयी दोघंही तळमळीचे आहेत, प्रभागाविषयी प्रचंड तळमळी असणारे युवक मी निवडला आणि चोरमुले सरांची पण सरांची पण तेवढी तळमळ प्रभागाविषयी बघितली, म्हणून दोघांनाही सपोर्ट करायचा ठरवला. अपक्ष म्हणून माझं सगळं जेवढं काही स्किल आहे ते सगळं वापरून मी या दोघांना शंभर टक्के निवडून आणलं.
दोन्हीकडे एकीकडं भाजपसारखे मोठे उमेदवार आहेत, दुसरीकडे पक्ष आहे.
हम्म.
अशात आप- अपक्षाचं निवडणूक तुम्हाला यश?
प्रयत्न करायचा. कसं आहे सर, सर्वेक्षण आलेले असते, हे आले असते, त्यांच्यावरही नेते निर्णय घेतात, काही पक्षाची पण बंधनं असतात. पण कसं आहे, ह्या सतरा दिवसात ह्या सतरा दिवसात कोण काय चेंजेस करल त्याच्यावर सगळी निवडणूक अवलंबून असते आणि ती अगोदरच्या सर्वेक्षणाला कळत नसतं. स्वतःचं यशस्वी कसं होता येईल त्यांचं आपण सिद्ध करणार शंभर टक्के. हळ दोन्ही उमेदवारी आम्ही शंभर टक्के निवडून येणार, दोन्ही अपक्ष उमेदवार.
दोन्ही उमेदवार विजय
नाव दिगंबर पांडुरंग चोरमले, माझी मिसेस मीनाक्षी दिगंबर चोरमले, बारा अ ओबीसी महिला राखीव आहे. त्या महिलेतून अपक्ष म्हणून या ठिकाणी अर्ज आम्ही भरलेला आहे. आज
अपक्ष काय वाटतं तुम्हाला, काय
अपक्ष म्हणून भरलेला आहे. काय नाही, माझ्या प मी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष जात झालं बारा नंबरमध्ये पूर्ण काम, पूर्ण वेळ काम केलेलं आहे. जनतेचा सपोर्ट चांगला मिळणार आहे, विजय निश्चितच होणार आहे. आणि बारा पंधरा जवळजवळ वीस पंचवीस वर्ष काम करतो आहे मी. मोठ्या मालकापासून मी कार्य करत आहे, मोठ्या मालकाचं. पण आता कसं आहे, काय असते अडचणी त्यांच्या असतील, पण आपल्याला आपण काही नाराज नाही पक्षावर कुठलं काय, पण आम्ही निश्चित आमचा विजय होणार आहे.
विजयच का करत?
घ्या.